मला सांगा वासरू लांब.
तर नमस्कार शेतकरी मित्र, कोणाला खरेदी करायचं असेल तर त्यांना मदत होईल. तर तुम्ही गाय बघू शकताय, शिंगाडी गाय, पॅच वगैरे कलरला बघू शकताय, कासाला बघू शकताय. कितीपर्यंत द्यायची का गाय?
हे काय सत्तर पर्यंत देऊ बा.
सत्तरपर्यंत द्यायची म्हणतात. किती वेळाची?
पंच्याऐंशी दुसरे येतात आणि पडेली साठ पर्यंत देऊ.
दुसऱ्या हाताची गाय. ही दुसऱ्या हाताची किती चालेल आता ही दुधाला?
दहा बारा लिटर चालेल.
दहा लिटर. साठ पासष्ट पर्यंत द्यायची म्हणतात. कास वगैरे चांगल्या पद्धतीने केलेली आहे. ह्यांची दुसरी एक गाय आहे, ही पण गाय चांगली आहे, देखणी गाय आहे बघा. कलरला, पॅचला, बांधा वगैरे मस्त आहे. कास वगैरे चांगली गायीने केलेली आहे. हिची कितीपर्यंत सांगताय?
पंच्याहत्तर सांगतो, बस साठला द्यायची फायनल.
पंच्याहत्तर पर्यंत साठ पर्यंत द्यायची म्हणतात फायनलला. गाय कव्हर करतो शेतकरी मित्रांनो. दोन्ही गाई एका शेतकऱ्याच्या आहेत त्या. त्यांचा मोबाईल नंबर एंड लावतो, तुम्हाला देतो, तुम्ही यांच्याकडनं गाई खरेदी करू शकताय. हो, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस. गाव कुठलं?
परदेवाडी.
परतेवाडी. आडनाव काय?
चव्हाण.
चव्हाण यांच्या परतेवाडीच्या गाई आहेत शेतकरी मित्रांनो. दोन्ही गाई दोन्ही गाई कव्हर केलेल्या आहेत व्हिडिओमध्ये. तर आजच्या मूल्य बाजारामध्ये ह्या दोन गाई आलेल्या होत्या. त्यांचं म्हणणं होतं की रील्स काढून पाठवा, जर कोणाला पाहिलं असेल तर कॉल करतील, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता, यांच्याकडे गाई खरेदी करू शकता. तर आपला शेतकरी राजा पंचावन्न पंचावन्न चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, कालवडीच्या बाजारामध्ये आपण कालवडी दाखवत आहोत. बाजारामध्ये सध्या हे कालवडीची दावण आहे अशी. अ, कोण आहे मालक इथं कालवडीचं? कालवडीचं मालक कोण आहे? कालवड तुमचेच काय?
बोला की राव.
कुठं?
आता तुम्ही मोहर बसलो.
आ राव, तुम्ही बसला, वेळ चालू आहे, सांगा. काल काय त्या कालवड?
बघ आता.
का हे माणूस आहे इथं शेतकरी, लाजा लागलं त्या व्हिडिओ चालू असल्यामुळं. कालवडीच्या किमती सांगा म्हणलं तर जाऊ दे, असं त्यांना काय सांगायचं नाही. त्या असं कालवडी आलेलं इकडं मालक कोण अवेलेबल नाही. तिकडं कालवड्यात आपण इथं विचारू काय रेंज चालू आहे काय. ओ, कोण आहे ह्या कालवडीचं मालक? तुम्ही काय? कोण आहे हे? कोण आहे कालवडीचं मालक? अहो, हे कालवडीचं मालक आहे इथं. कुठली जात आहे ह्याची? जात कुठली आहे कालवडी? जात कुठली आहे?
जर्सी जर्सी
ज जर्सी याच्या पाय. किती जाते?
आदत आदत.
आडत कितीपर्यंत द्यायचं म्हणताय?
पंधरा पत्र द्यायची.
पंधरा हजारपर्यंत द्यायचं म्हणतात. आणि इकडलं ही तीन जोडी कोणाच्या द्या?
ही आहे पाहुणे.
अ पाहुणं, एक किती द्यायची जोडी तीन? जात कोणती यायची?
काय सांगताय? जात जर्सी.
दोन आहे ती काय? बरं, किती किंमत सांगताय दोन्हीची?
काय ते पंचवीसला दोन द्यायची.
दोन्ही पंचवीस द्यायचे म्हणतात. एक शिंगाडी एक शिंगाडी नाही जात कोणती याच्या बाय काय साधं?
ही एक
बरं बरं. किती महिन्याच्या ती?
ही सात सात महिन्याचा आणि एक सहा महिन्याचा.
सात आणि सहा महिन्याचे दोन्ही आहेत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर नाही ना.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, असू द्या. कालवडी आहेत बऱ्यापैकी आलेल्या. तिकडं दोन कालवडी आहेत. अ कोण आहे कालवडीचं मालक? कोण आहे तुम्ही का? अ, किती कुठली जात आहे याची दोन्हीची?
होस्टेलच्या होस्टेलच्या
हा, बरं. आणि अ, किती महिन्याच्या येतात ह्या?
या सहा सहा महिन्याच्या
सहा सहा महिन्याच्या. किती पर्यंत सोडायचं म्हणताय?
शे दहा दहा हजार.
दहा दहा हजारला सोडायचं म्हणतात दोन्ही कारवडी. मोबाईल नंबर सांगा मोठ्यानी.
त्र्याहत्तर पन्नास शहात्तर शहाण्णव शहात्तर.
हां, शहाण्णव. ओके, घेऊ शकता तुम्ही मोबाईल नंबर. कालवडीचं बऱ्यापैकी आहेत. इकडं पुढं पण कालवडी आहेत, आपण बघू शकतोय. इकडं व्यवहार चालू आहे,
पार्ट आहे पार्ट.
इकडं व्यवहार चालू आहे. गावकरी आहेत आमचं.
झाला व्यवहार, घेतली.
घेतली कितीपर्यंत घेतली? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
मला बी अंदाज काय माहित नाही.
अय भैया, इकडे कालवडीचं. अय भैया, किती महिने कालवडीत?
सात आठ महिन्याचे.
सात आठ महिन्याचे. कितीपर्यंत सोडायचे ते?
हे चाळीस सांगतोय, पस्तीस पर्यंत सोडायचं.
चाळीस पस्तीस पर्यंत दोन्ही द्यायचेत बघा. कालवडी बघू शकता तुम्ही. अं, जरा चालवा बरं जरा. गोंड बिंड लावून आणल्यात बघा बायानं कालवडी चांगल्या. कुठल्या गावचे रे?
कुरडवाडी.
कुरवाडी गावचे आहेत. अं, कि- किती महिने म्हणला? सात आठ महिने.
साधारण आदत आहे ती.
अर्धा ते. मोबाईल नंबर सांगा मोठ्याने.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदतीस पंच्याऐंशी सदतीस.
हां हां तेहतीस पंच्याऐंशी सदतीस. ओके ओके. किती अजून आहे त्या कालवडी? एवढीच आहे ती. बरोबर. तिथे एक चिल्ले पिल्ले आहे बारका. अ मोठा शेतकरी, काय सांगताय कालवडीची किंमत? कालवडीची किंमत काय सांगताय? पन्नास हजार दोन्हीचं? एकीचं पन्नास? दोन्हीचं पन्नास सांगतात ती. किती महिने झालेत? किती महिन्याची आहे ती? हां, नऊ. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कालवडीचा बाजार आणि गाईंचा बाजार कव्हर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तुमच्याकडनं तेवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, असंच तुमचं प्रेम राहू द्या.